एक बायको पाच वर्षापूर्वी बॉयफ्रेंडसोबत पळून जाते. पतीचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, सगळं संपल्यासारखं वाटतं आणि मग एके दिवशी कोणतीही पूर्वसूचना नसताना ती पुन्हा दारात उभी राहते. पण परतण्याचं तिचं कारण धक्कादायक आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हादरून टाकेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. झाशी परिसरातील एका साध्यासुध्या कुटुंबात ही विचित्र घटना घडते. पती, बायको आणि मुलगा, शांत आयुष्य आणि अचानक तिचं घरातून गायब होणं. कोणताही संदेश नाही, फोन नाही, शोधाचा मागमूस नाही. फक्त एक अफवा, ती तिच्या बॉयफ्रेंड सोबत गेली आहे. कुटुंब तिळतिळ तुटतं. पती घाबरलेला, मुलगा आईशिवाय. लोकांच्या कुजबुजामध्ये त्यांचं पाच वर्ष जातं. एका दुपारी पती दार उघडतो आणि समोर तीच महिला, पाच वर्षानंतर अगदी शांत चेहऱ्याने. पती थक्क आणि लोक सैरभैर आणि ती सरळ बोलते, मला शेहेचाळीस लाखांची एक तृतीयांश हिस्सा द्या. पती चक्रावलेला. तो म्हणतो, कसला हिस्सा? तू आम्हाला सोडून गेलीस. पण महिलेची नजर थंड, निर्धारलेली, हा पैसा माझा आणि माझ्या मुलाचाही याच्यावरती हक्क आहे. गावभर कुजबूज सुरू होते. ती खरंच हिस्सा घेण्यासाठी परत आली आहे की यामागे अजून काही तरी वेगळं रहस्य आहे? पती सरळ नकार देतो. महिला विस्फोटपणे बोलते, तू मला पैसे दिले नाहीस तर पोलिसात जाईन. आणि ती अगदी सहज जाते. पोलीस तपास करायला सुरुवात करतात. वाद वाढत जातो. कुटुंब विरुद्ध महिला, गाव दोन्ही बाजू घेतं. तपासात धक्कादायक गोष्ट समोर येते. त्यांची जी स्वतःची जमीन होती, त्या जमिनीचे शेहेचाळीस लाखांपैकी वीस लाख रुपये आधीच जमीन मालकाने आरोपी महाशयाला देऊन टाकले होते. आता प्रश्न असा उपस्थित होतो, महिला हे सर्व कसं जाणते? तिने अचानक परतायचं ठरवलं ते आजच का? तिच्या मागे कोण आहे? पोलिसांनी दोघांचे जबाब घेणं सुरूच आहे. महिला म्हणते, मी पत्नी आहे, नाते तुटलेले नाही. तर पतीचा ठाम दावा आहे, ती तिच्या स्वेच्छेने गेली होती, आता हक्क उरला नाही. आता या केसचा निकाल काय येणार हे अजूनही रहस्य आहे. तुमच्या मते ती फक्त पैशासाठी आली आहे की तिच्या मागे अजून कोणाचं तरी ब्रेन वॉश आहे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अजून अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.